पुण्यात तरुणाला श्रीमंतीचा माज आलाय का असं दिसून आलंय, कारण भर रस्त्यात मद्यधुंद तरुणानं विकृत चाळे केलेत. रस्त्यात गाडी उभी करून दुभाजकावर लघुशंका या तरुणानं केलेली आहे. पुण्यातील शास्त्रीनगर चौकातील हा प्रकार आहे. महिलांसमोर तरुणाचे हे अश्लील चाळे पाहायला मिळाले. Maharashtra ची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. एका श्रीमंत घरातील तरुणानं भर रस्त्यात आलिशान गाडी उभी करून रस्त्यावरील दुभाजकावर लघुशंका केली आहे. दारूच्या नशेत हा तरुण भर रस्त्यातच अश्लील चाळेही करत होता. सकाळच्या सुमारास पुण्यातील येरवडा भागातल्या शास्त्रीनगर चौकात हा प्रकार घडलेला आहे. गंभीर बाब म्हणजे यावेळी रस्त्यावरून महिलाही प्रवास करत होत्या. आणि या संदर्भातील अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याकडे पाहिले जातं, मात्र पुण्यामधील सध्या जे काही प्रकार घडतायत ते धक्कादायक आहेत. आता पुन्हा एका एका तरुणाचा एक अश्लील प्रकार समोर आलेला आहे.
खरं तर हा जो व्हिडिओ आपण पाहतोय हा आहे येरवडा परिसरातील आणि आज सकाळच्या सुमारासमध्ये एक आलिशान गाडी आहे ती सिग्नलला थांबली होती. मात्र गाडीमध्ये चालक जो बसलेला आपण पाहतोय तो अतिशय मद्यधुंद अवस्थेत होता आणि रस्त्याच्या कडेलाच उभा राहून तो लघुशंकाही करत होता. रस्त्याने अनेक महिला जात होत्या, मात्र त्याचा त्याला विसर पडला होता. ज्या माणस ज्याने हा व्हिडिओ काढलेला आहे त्याला अश्लील चाळे करत असल्याचं पण या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. पोलीस सीसीटीव्ही आणि चौकशीच्या माध्यमातून त्याचा शोध घेतला जातो. मात्र ही जी घटना आहे आज सकाळच्या सुमारास आहे आणि त्याच्यामध्ये जे त्याचे एक मित्र आहे तो सुद्धा या ठिकाणी मद्यप्राशन केल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. एकूणच जर पाहिलं हा दिन आहे, महिला दिनाच्या निमित्ताने पण पुण्यामध्ये असे प्रकार घडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पोलीस व्हिडिओ आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून गाडीचा तपास काढून जे मद्यधुंद तरुण आहेत त्याचा शोध घेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
निलेश, सकाळी पहाटे किती वाजता घटना घडलेली आहे? कारण जर या घटनेला अनेक तास उलटून गेलेले आहेत, गाडीचा नंबर देखील या दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतोय.
साधारण ही घटना आहे ही साधारण साडेसातच्या.
निलेश, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत वसंत मोरे देखील जोडले गेलेत. वसंतजी, पुण्यामधला हा प्रकार धक्कादायक आहे. एका मद्यधुंद तरुणाचे भर रस्त्यात असे अश्लील अश्लील चाळे सुरू सुरू आहेत. पुण्यामध्ये नेमकं चाललंय काय असाच प्रश्न आता या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित होतोय.
पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती पूर्णपणे बिघडलेली आहे. पोलिसांकडून ज्या पद्धतीने कारवाया व्हायला पाहिजेत त्या कारवाया होत नाहीयेत. चौका चौकामध्ये जर तुम्ही पोलीस थांबून गाड्यांचे नंबर प्लेट, काळ्या काचा, गाड्यांचे ड्रायव्हरचे लायसन्स ह्या गोष्टी पाहू शकता चौकामध्ये, तर मग ह्या ज्या काही घटना अशा घडतात, जर drunk अँड ड्राईव्ह तो तो दारूच पिलेला आहे ना, तो दारू पिऊन जर अशा प्रकारे चौकामध्ये जर असं काही करत असेल तर मला वाटतं मग आपली पोलीस यंत्रणा काय करते.
हो. हो.
आणि याच्यामध्ये हे असे प्रकार सर्रास चालू आहेत पुण्यामध्ये. त्यामुळे पोलीस यंत्रणेचं या कुठल्याही विषयावरती लक्ष नाहीये. पोलिसांना जे टार्गेट आता एकतीस मार्चचे आहेत, प्रत्येक पोलीस ते एकतीस मार्चचं टार्गेट पूर्ण करण्यामध्ये गुंतलेला आहे.
हम्म
त्यामुळे त्याचं या विषयांकडे लक्ष नाहीये. फक्त पावत्या करायच्या आणि त्यांच्यावरती खटले दाखल करायचे याच विषयांमध्ये सगळे धुंद आहेत. त्यामुळे आता अशी लोक या लोकांना पावते नाही.
हे जर अशा आमच्या हातामध्ये अशी लोक सापडली तर मला वाटतं की ज्यांनी कुणी हा व्हिडिओ काढला असेल तो पुणेकर असेल. माझा त्या पुणेकरांना पण प्रश्न आहे की जर अशा प्रकारे कोण रस्त्यावरती उभं राहून जर असं करत आपण त्याचे व्हिडिओ बनवत असू तर मग काय होणार पुण्यामध्ये?
हो.
असंच होत राहणार ना. या लोकांना जागच्या जागेवरती शासन केलं पाहिजे, त्यांना जागेवरती फटके दिले पाहिजे होते, परंतु लोक त्यांना फटके देण्यापेक्षा त्यांचे व्हिडिओ बनवत बसले. हे चुकीचं.
नक्कीच वसंतजी, ते दररोज या घटना वाढताना दिसत आहेत. दररोज पुण्यामधील अनेक वेगवेगळे प्रकार समोर येत आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्यामुळे आता समोर आलेला आहे. पुन्हा एकदा हा प्रश्न ऐरणीवर आलाय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.